श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी संस्था आळंदी देवाची या संस्थेमधील धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. एका पीडित युवतीने 5 जणांविरुद्ध अपहरण करून बलात्कार केल्याची तक्रार तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. या घटनेचा सविस्तर वृत्तांत जाणून घेण्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा YouTube channel. तुम्ही जर या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या घटनेबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे, पण या घटनेबद्दल तुमचं मत देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पीडित युवतीच्या तक्रारीनुसार 2 जुलै रोजी ही युवती शेवगाव तालुक्यातील राहत्या घरी एकटी असताना जनाबाई आंधळे ह्या त्यांच्या घरी आल्या आणि तिला चल शेतामध्ये फिरून येऊ म्हणून सोबत घेऊन गाडीमध्ये बसायला सांगितलं. जी काळ्या रंगाची गाडी MH 43 CC 7812 नंबरची गाडी, त्या गाडीमधला चालक अनोळखी होता आणि त्या गाडीमध्ये दोन ओळखीचे व्यक्ती प्रवीण आंधळे आणि अण्णासाहेब आंधळे बसलेले होते. हे दोघांना पाहून त्या मुलीने गाडीत बसण्यास नकार दिला, तर जनाबाई आंधळे यांनी तिला बळजबरी केली आणि बळजबरी केल्यानंतर त्या मुलीने आरडाओरडा करायला सुरुवात केली. आरडाओरडा करायला सुरुवात केल्यानंतर अण्णासाहेब आंधळे यांनी मी तुझ्या चेहऱ्यावरती ॲसिड टाकील, ॲसिड टाकून तुझा चेहरा नष्ट जाळून टाकील अशी धमकी दिली आणि धमकी दिल्यानंतर ती मुलगी त्या गाडीमध्ये बसली. त्या मुलीला घेऊन ती गाडी आळंदीच्या दिशेने निघाली आणि आळंदीमध्ये श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी संस्था ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्या मुलीला घेऊन आल्यानंतर या संस्था चालक सुनीताताई आंधळे महिला कीर्तनकार आणि त्यांचे मालक अभिमन्यू आंधळे हे दोघंही त्या संस्थेमध्ये हजर होते. या दोघांनी या मुलीला एका खोलीमध्ये काही दिवस डांबून ठेवल्याचा प्रकार घडलेला आहे. या युवतीच्या फिर्यादीनुसार डांबून ठेवलेल्या कालावधीमध्ये अण्णासाहेब आंधळे याने तिच्यावर वारंवार बलात्कार केला असं त्या मुलीने फिर्यादीमध्ये नमूद केलेलं आहे. या घटनेनंतर त्या पीडित युवतीने कसाबसा 112 नंबरला कॉल करून तालुका शेवगाव येथील पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली. शेवगाव येथील पोलिसांनी आळंदी पोलीस स्टेशनला संपर्क केल्यानंतर आळंदी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तात्काळ या संस्थेमध्ये दाखल झाले आणि या संस्थेच्या संस्थाचालिका सुनीताताई आंधळे महिला कीर्तनकार, अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, जनाबाई आंधळे आणि अज्ञात चालक अजून मिळालेला नाहीये, पण या 5 जणांना पोलिसांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये हजर केलेला आहे. ही पीडित युवती प्रचंड घाबरलेल्या अवस्थेमध्ये असताना तिने तक्रार दाखल केली नव्हती, पण घरच्यांनाही सविस्तर माहिती झाल्यानंतर घरच्यांचा आधार घेऊन या मुलीने 7 जुलै रोजी तालुका शेवगाव येथील पोलीस स्टेशनमध्ये रीतसर फिर्याद दाखल केलेली आहे. या प्रकरणात पोलिसांनी या 5 जणांवरती गंभीर गुन्हा नोंद केलेला आहे. आरोपी क्रमांक नंबर 1 अण्णासाहेब आंधळे आणि सह आरोपी संस्थाचालक सुनीताताई आंधळे महिला कीर्तनकार, त्यांचे मालक अभिमन्यू आंधळे, जनाबाई आंधळे आणि त्या गाडीचा ड्रायव्हर अज्ञात व्यक्ती अशी नोंद या फिर्यादीमध्ये आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत असून या 5 जणांविरुद्ध जबरदस्ती करणे, बलात्कार करणे, जीवे मारण्याची धमकी देणे अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेमुळं आळंदी आणि आळंदी परिसरामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. आळंदी परिसरामध्ये अशा अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत, ज्यामध्ये मुलींच्या वारकरी शिक्षण संस्था सुद्धा आहेत आणि आळंदीमधील मुली वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सुरक्षित आहेत का असा प्रश्न आता जनता विचारत आहे. आळंदीमधील शिक्षण संस्थेमध्ये अशा अनेक घटना याआधी सुद्धा महिला आयोगाकडे दाखल केलेल्या आहेत. शिक्षण संस्थेमध्ये अनेक मुली शिक्षण घेत आहेत. मुलींच्या शिक्षणाबद्दल आणि वारकरी शिक्षण संस्थेमधील मुलींच्या संरक्षणाबद्दल आता काळजी व्यक्त करताना जनता दिसत आहे. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमध्ये अशा अनेक घटना या आधी सुद्धा घडल्या आहेत अशी चर्चा आळंदी परिसरामध्ये ऐकायला मिळत आहे. या घटनेमध्ये सत्यता काय आहे, हे सत्य आहे की असत्य आहे, या संस्थेचं नाव प्रचंड प्रमाणात मोठं होत असताना जर अशा प्रकार घडत असतील या संस्थेला बदनाम करण्याचा कट असू शकतो का, किंवा जर याआधी असे काही प्रकार घडले असतील तर ते तक्रारदार आता समोर येणार आहेत का, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. संस्था चालिका स्वतः महिला कीर्तनकार असून एका महिलेने या बलात्कारी व्यक्तीला साथ दिलेली आहे असं या फिर्यादीमध्ये नमूद केलेलं आहे. जर असं घडत असेल, एक महिला कीर्तनकार आणि संस्थेला श्री संत भगवान बाबा यांचं नाव, तर या नावाखाली हे असे कारनामे जर होत असतील तर समाज बांधव प्रचंड प्रमाणात रोष व्यक्त करताना आज या कीर्तनकाराबद्दल दिसत आहेत. असे प्रकार आळंदीमध्ये अनेक घडलेले आहेत अशी सुद्धा चर्चा आत्ता आत्ता उघडकीस येत आहे. महिला आयोगाकडे आळंदीमधील अशा अनेक वारकरी शिक्षण संस्थेमधील तक्रारी गेलेल्या आहेत अशी पण चर्चा आहे. जर सत्यता असेल तर अजून काही तक्रारदार समोर येणार आहेत का? का या संस्थेबद्दल, ही संस्था मागील काही वर्षात प्रचंड प्रमाणात नावारूपाला आलेली संस्था आहे. सुनीताताई आंधळे ह्या स्वतः महिला कीर्तनकार आहेत, यांचं नाव पण मोठ्या प्रमाणात आत्ता महाराष्ट्रभर आहे. मग यांना बदनाम करण्याचा हा डाव असू शकतो का? का या शिक्षण संस्थेमध्ये खरंच मुलींची छेड किंवा मुलींवरती बलात्कार असे प्रकार मागील काही वर्षात सातत्याने घडत आलेले आहेत का, याची पडताळणी आता पोलीस तपासामध्ये उघड होईल. पण आळंदी परिसरामध्ये जेवढ्या वारकरी शिक्षण संस्था आहेत. या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये बऱ्याच शिक्षण संस्था मुलींच्या शिक्षण संस्था आहेत. मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुली राहतात आणि या मुलींच्या सुरक्षेबद्दल आळंदीमध्ये आता संशय व्यक्त केला जात आहे आणि आळंदीमधील शिक्षण संस्था, मुलींच्या शिक्षण संस्था बंद करा अशी मागणी आळंदीतील बरेचशी जनता करताना दिसत आहे. स्वतः एक महिला कीर्तनकार असताना, संस्थेला श्री संत भगवान बाबा यांचं नाव असताना या संस्थेमध्ये जर असा घाणेरडा प्रकार घडत असेल तर या महिला कीर्तनकाराला किंवा या गुन्हेगारांना समाज आता माफ करणार नाही आणि पोलिसांकडं यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी समाज करताना आता दिसत आहे. समाजामध्ये प्रचंड रोष दिसत असला तरी या प्रकरणामध्ये सत्यता काय आहे हे पोलीस तपासामध्ये उघड होईल. पण त्याआधी या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? या संस्थेला बदनाम करण्याचा डाव आहे की या घटनेमध्ये सत्यता आहे? हे तुमचं मत या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हालाही अजून मदत होईल या घटनेबद्दल सविस्तर माहिती मिळण्यासाठी. जर एक महिला कीर्तनकार असे प्रकार करण्यास मदत करत असतील, अण्णासाहेब आंधळे यांना बलात्कार करण्यासाठी सुनीताताई आंधळे यांची साथ होती असं तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. जर असं होत असेल तर वरून कीर्तन आतून तमाशा असा प्रकार या संस्थेत घडलाय का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर या प्रकरणामध्ये सत्यता उघड झाली तर अशा निर्दयी लोकांना, अशा घाणेरड्या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे हे आमचं सुद्धा मत आहे. तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा. धन्यवाद.